देशाचं नेतृत्व हे सक्षम असल्यानंतर तो देश अतिशय महत्त्वाचा असतो. अलेक्झांडरचा एक कोट मला अतिशय महत्त्वाचा वाटतो की मला काय म्हणतात, मला सिंहापासून सिंहाने नेतृत्व केलेल्या शेळ्यांच्या फौजीची भीती नाही, पण मला एका शेळीनं नेतृत्व केलेल्या सिंहांच्या फौजीची भीती आहे. अशाच पद्धतीनं भारताचं जे नेतृत्व आहे अतिशय सक्षम आणि प्रबळ आहे. द्रौपदी मुर्मू एक महिला राष्ट्रपती असूनसुद्धा त्यांनी भारतीय सेनेला खुली छूट दिलेली आहे. मोदीजींनी भारतीय सैन्याला त्यांचे हात मोकळे सोडून जी काही कारवाई करायची आहे ते तुम्ही करा, आम्ही जागतिक पातळीवर वर्ल्ड प्रेशर आम्ही क्रिएट करू. भारताचे जे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांची कूटनीती या सर्व याच्यामध्ये एस जयशंकर यांची कूटनीती अतिशय महत्त्वाची ठरत आहे. भारताचे सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांचीसुद्धा सुरक्षाविषयीचे मार्गदर्शन भारताला वेळोवेळी लाभत आहेत आणि या सर्व राजनैतिक पार्श्वभूमीवर भारत एकत्रितरित्या आणि चहू बाजूंनी पाकिस्तानला घेरत आहे. पाकिस्तानमध्ये माजलेली अराजकता ही पाकिस्तानच्या नवोदयाची सीडी आहे आणि पाकिस्तानमधला पाकिस्तानापासून मुक्त करण्यासाठी मोदीजींनी इंटरनॅशनल प्रेशर पाकिस्तानच्या ज्या आतंकवादावर आणि दहशतवादावर क्रिएट केलेले आपल्याला दिसत आहे. जे पाकिस्तानचे प्रधानमंत्री भारताला अण्वस्त्राच्या धमक्या द्यायच्या, भीती घालायचे, बाबरीची पहिली वीट आमचा सैनिक लावेल असं ते म्हणायचे, पण आज तेच त्यांच्यावर डंपर खाली आणि लपण्याची वेळ आलेली आहे. हे भारतीय सैन्याची ताकद आहे आणि हे भारतीय तिन्ही वायुदल, नौदल आणि भूदलाची ही ताकद आहे. आणि याचं नेतृत्व करणाऱ्या महामहिम राष्ट्रपतींचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि मोदीजींच्या आंतरराष्ट्रीय राजनैतिक कूटनीतीचं प्रतिनिधित्वाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.